गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, kopargaon या संघाचं कार्यक्षेत्र संपूर्ण kopargaon तालुक्यात पसरलेले आहे. संघाचा मुख्य उद्देश म्हणजे प्राथमिक दूध सोसायट्यांकडून दूध संकलित करणे, त्यावर प्रक्रिया करून बाजारपेठेत विक्री करणे आणि शासनाने निश्चित केलेल्या दूध दराप्रमाणे या सोसायट्यांना पेमेंट करणे असं आहे. या संघाची स्थापना नामदेवरावजी परजणे अण्णा यांची दूरदृष्टी आणि अथक प्रयत्नातून वीस जानेवारी एकोणावीसशे शहात्तर रोजी करण्यात आली आहे.
kopargaon तालुका हा तसा बागायती तालुका का ज्या तालुक्यामध्ये तीन सहकारी साखर कारखाने आणि तीन खाजगी सहकारी खाजगी कारखाने ऊसा साखर कारखाने या ठिकाणी चालत होते. kopargaon तालुक्यात शेतकरी ऊसाच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना तसेच शेतीवर अवलंबून असणारे शेतमजूर, सुशिक्षित बेरोजगार किंवा जे भूमिहीन शेतकरी आहेत त्यांना पूरक किंवा शेतीला जोडधंदा निर्माण करण्यासाठी सन एकोणीसशे पंच्याहत्तरच्या पूर्वीच अण्णांनी त्या ठिकाणी विचार केला आणि एकोणीसशे पंच्याहत्तर साली या गोदावरी दूध संघाचं संकलन अवघ्या साठ लिटरवर या ठिकाणी सुरू केलं.
तालुक्यातील दूध उत्पादक संस्था शेतकऱ्याकडून दूध जमा करून ते संघाच्या सेंटरवर पाठवतात. दूध स्वीकारण्यापूर्वी त्याची फॅट, डिग्री अशी तपासणी केली जाते. या प्रकारे ठिकठिकाणाहून जमा झालेले दूध टेम्पो किंवा इतर वाहतूक साधनांद्वारे संघावर आणले जाते. संघावर आलेल्या या दुधाची फॅट, एस एन एफ आणि भेसळ परीक्षण तपासणी केली जाते. तपासणी झाल्यानंतर त्याचे वजन घेऊन नोंदणी केली जाते. रिकामे कॅन लगेच can washer मशीनमधून स्वच्छ धुवून पुन्हा दूध संकलनासाठी पाठवले जातात. या ठिकाणी दुधाची प्राथमिक स्वरूपात गाळणी होते, ज्यामुळे दुधात जर कचरा आला असेल तर तो वेगळा केला जातो.
नंतर हे दूध चार ते सहा अंश सेल्सिअसपर्यंत थंड केले जातं आणि पुढे मोठ्या टँकमध्ये साठवले जाते. यानंतर दूध पाश्चरायझेशनसाठी पाठवले जाते. येथे दुधाला ऐंशी अंश तापमानावर गरम करून लगेच थंड केले जाते. पुढे या दुधाचे होमोजेनायझेशन केले जाते, ज्यामुळे दुधातील फॅट समान रीतीने एकत्र होते. नंतर हे दूध पुन्हा चार अंश सेल्सिअसपर्यंत थंड करून ते स्टोरेज टँकरमध्ये ठेवले जाते. येथे पुन्हा एकदा दुधाच्या शुद्धतेची खात्री केली जाते. प्रोटीनसह इतर घटकांची गुणवत्ता तपासली जाते. असे हे योग्य प्रमाणबद्ध दूध दोन अंश सेल्सिअसपर्यंत थंड करून पुढे फिलिंग मशीनकडे पाठवले जाते. या ठिकाणी दोनशे एम एल, पाचशे एम एल आणि एक हजार एम एल अशा विविध आकारांत हे पाऊचमध्ये भरले जाते आणि असं हे शुद्ध, सकस, निर्भेळ गोदावरी दूध तुमच्या घरासाठी शहरात पोहोचवलं जातं. आदरणीय कैलासवासी नामदेवरावजी परजणे अण्णा यांनी गोदावरी दूध संघाची निर्मिती ते उत्कर्षापर्यंत दिलेल्या श्रमाचे मोल हे सहकार चळवळीच्या इतिहासात अमूल्य ठरते.
दूध धंदा करताना आपल्याकडं अशा काही ब- संकरित गाई नव्हत्या. ज्या गाई होत्या त्या सगळ्या गावठी जातीच्या आपल्याकडे गाई होत्या आणि त्या गायींद्वारे शेतकऱ्यांना दूध तयार करणं किंवा त्याची खर्च करणं हे न परवडणारी गोष्ट होती. मग त्यांनी त्याच्यात त्यांना असं वाटलं की आपण जर थोड्याशा संकरित गाई या जिल्ह्यामध्ये किंवा या तालुक्यात पैदास केली तर त्या शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या परवडतील आणि त्यामुळे त्यांनी भारतीय कृती प्रतिष्ठान उरळी कांचन यांच्या सहकार्यानं आपल्या तालुक्यामध्ये आधी तीन ते चार सेंटर्स काढले आणि त्या सेंटर्सद्वारे संकरित गाई पैदासीची निर्मिती केली. परंतु संकरित गाई पैदास करताना इथे त्या गाई उपलब्ध नव्हत्या. मग त्यांनी स्वतः पंजाबसारख्या राज्यामध्ये जाऊन भारतातल्या तिथून काही गायी आणल्या. त्या गायी आणून त्या गायीद्वारे इथं संकरित गायीची पैदास केली कोपरगाव तालुक्यामध्ये. आणि जो संघ ऐंशी लिटर दूध संकलन करीत होता तो संघ जवळजवळ या तालुक्यामध्ये दोन ते अडीच लाख लिटर दुधाची पैदास आणून तयार केली.
या संघाअंतर्गत दूध उत्पादक सोसायट्यांना विविध सोयी उपलब्ध करून दिल्या जातात. दूध संकलनासाठी कॅन तर शेड उभारणीसाठी अर्थसहाय्य दिलं जातं. गाई म्हशींच्या संकरित पैदाशीकरता पशुवैद्यकीय मदत आणि कृत्रिम गर्भधारणा सेवा पुरवली जाते. सेंटरसाठी सवलतीच्या दरात वजन काटे दिले जातात. शेतकऱ्यांना सवलतीच्याच दरात कडबा कुट्टी आणि पशुखाद्य पुरवले जाते.
एक कणखर बाण्यास बाण्याचा माणूस म्हणून मी अण्णांना खूप जवळून पाहिलेलं आहे. त्यांच्यामध्ये कणखर बाणा तर होताच, पण तेवढीच आईची माया देखील त्यांच्यामध्ये होती. मग तो कुणी असो, मोठी व्यक्ती असो अथवा गरीब व्यक्ती असो, त्या व्यक्तीबरोबर अण्णांनी जे सौ सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये त्यांच्याशी हितगुज केलेलं आहे किंवा त्यांच्या कामाबाबत विचारणा केलेली असेल, हे मी खूप जवळून पाहिलेलं आहे. अण्णा नेहमी सांगायचे की पायाने चाललं की अंतर कमी होतं, पण डोक्याने जर चाललं तर माणूस ध्येयापर्यंत पोहोचतो.
त्यावेळेस ते म्हणायचे की रुपया हा गाडीच्या बैलगाडीच्या चाका एवढा झाला होता झालेला आहे. पण त्यावेळेस ते महत्त्व कळत नव्हतं. आज ज्यावेळेस म्हणजे व्यावहारिक ज्ञान यायला लागलं आहे, त्यावेळेस कळालं की त्यांनी काय सांगायचं होतं त्यांना आम्हाला.
नामदेवरावजी परजणे अण्णांचा समाजकारणातला सहभागही तितकाच महत्त्वाचा होता. दुष्काळी परिषद असो, दुधाच्या भाववाढीचे आंदोलन असो किंवा शेती व पिण्याच्या पाण्यासाठी अहमदनगरपासून मुंबई विधानसभेपर्यंत काढलेला पायी मोर्चा असो, आपल्या कार्यक्षेत्रातील शेतकरी व दूध उत्पादकांसाठी अण्णांचा पुढाकार नेहमीच दिसून येत असे.
गायगरवाला खूप मदत करायचे ते. असे मागं पुढं पाहतच नव्हते, स्वतः होऊन ते करायचे. पण लग्न करायला दिवसभर उभे राहायचे, पार पडोस तर लग्न. स्वतःच्या जीवाकडे त्यांनी कधीच बघितलेलं नाही.
शेतकऱ्यांच्या त्या समस्या सोडण्यासाठी पहाटे हे स्वतःच्या मोटरसायकलवर जाऊन प्रत्येक सेंटरवर व्हिजिट द्यायचे, तिथल्या लोकांच्या समस्या दूर करायचे. आम्हाला येणाऱ्या अडचणींना कधी कधी तर त्यांनी आम्हाला त्यांच्या खिशातून पैसे देऊन जीव घातलेले आहे. असे त्यांचे अनंत उपकार या कामगारावर आहेत. त्यांनी कामगारांच्या बाबतीत जे काही केलेलं आहे ते स्मरणीय आहे. कारण माझा एक अनुभव सांगतो. माझ्या मोठ्या मुलीच्या लग्नाच्या वेळेस त्यांनी मला जी काही आर्थिक मदत केलेली आहे ती मी कधीही विसरू शकत नाही.
मदत करणे हा त्यांचा स्थायी भाव होता. ज्यावेळेला लातूरला किल्लारी येथे भूकंप झाला, त्यावेळेला भूकंपाच्या दुसऱ्याच दिवशी टँकरने आमच्या इथून अण्णांनी तिथं त्या पीडित झालेल्या लोकांना दूध वाटपाचं काम अगदी यशस्वीरित्या पार पाडलं.
मान्यवर नेत्यांशी सतत संपर्क ठेवून संघाच्या व परिसराच्या विकासासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. अण्णांनी त्यांचे संपूर्ण जीवन जनहितासाठी वाहून घेतले. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबासह संपूर्ण परिसरातील बांधवांना त्यांची उणीव जाणवली. मात्र दुसऱ्यासाठी घेतलेल्या त्यागामुळं त्यांचं आयुष्य मोत्यासारखं बनलं.
दूध उत्पादक हा केंद्रबिंदू मानून हे सगळे उपाययोजना अण्णांनी त्यावेळेस केलेल्या होत्या. अण्णांबरोबर काम करीत असलेल्या सन्मान्य संचालक मंडळाने त्यावेळेस हे प्रयत्न करून या संघाच्या उभारणीमध्ये मदत केलेली होती. आणि आजही अण्णांच्या नंतर संघाचा कारभार पाहत असताना प्रामुख्याने आपण अनेक ठिकाणी बघतो सहकारात अपप्रवृत्ती फार मोठ्या प्रमाणात आहेत असं म्हटलं जातं, पण मी विश्वासाने आणि अभिमानाने सांगू शकेल का ह्या गोदावरी दूध संघाचे सर्व सन्मान्य संचालक मंडळ हे दूध संस्थेचं आणि दूध उत्पादकांचं हित नजरेसमोर ठेवून आत्तापर्यंत आपण सर्व कारभार केलेला आहे. आणि ह्या दूध संघाने वर्षोकाठी तीन ते चार कोटी रुपये दूध उत्पादकांना रिबेट रूपाने आपण आत्तापर्यंत वाटलेलं आहे. हे महाराष्ट्र राज्यात मला वाटतं गोदावरी दूध संघ हा एकमेव सहकारी संस्थेनेच आत्तापर्यंत केलेला असेल. आज सतरा ते अठरा हजार दूध उत्पादक, पाचशे ते साडेपाचशे दूध संघातले कर्मचारी, दोन ते तीन हजार प्रत्येक गावात दूध संस्थेवर काम करणारे कर्मचारी आणि जे काही मार्केटिंग आहे, मग पिशवीतलं मार्केटिंग असेल किंवा बाय प्रॉडक्टचं मार्केटिंग असेल, असं जर सर्वांचा विचार केला तर साधारणतः पस्तीस एक हजार कुटुंबाशी संबंध असणारी ही एकमेव संस्था आज एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यरत आहे.
हा संघ फक्त दूध विक्रीपुरता मर्यादित नसून विविध दुग्धजन्य पदार्थांची निर्मिती करून बाजारपेठेत आपली एक स्वतंत्र ओळख निर्माण करत आहे. गोदावरी दूध, साईप्रसाद पेढा, तूप, श्रीखंड, आम्रखंड, दही, लस्सी, पनीर, मसाला ताक तसेच बाटलीबंद सुगंधी दूध या उत्पादनांमुळे संघ नावलौकिक कमावत आहे.